पत्रकार मित्रांनी पण लक्षात ठेवा, आता आम्हाला जर्मनीला जायचं आहे. आमच्याकडे गेल्या पंधरा वर्षात एक नोकरी नाही, आमच्याकडे गेल्या पंधरा वर्षात आरोग्याची काही सोय नाही. पंधरा वर्षातले आठ वर्ष आमचे मंत्री महोदय या ठिकाणचे आहेत. त्यामुळे मी जे काय बोलतो ते पार्टी लेवलवर नाही, मी एक इथला कार्यकर्ता म्हणून मला जे या ठिकाणी वाटतंय की ह्या शैक्षणिक क्षेत्रातली अशा प्रकारची पिछेहाट आपल्या जिल्ह्याची होता कामा नये. जे शिक्षक, जे पालक, ज्या संस्था आपल्या पोटाला चिमटा काढून या ठिकाणच्या मुलांना शिक्षण द्यायचं पवित्र काम या ठिकाणी करतात, एक भावी घडी पवित्र काम करत असताना भावी पिढी घडवण्याचं काम करतायत, त्यांना आपण पाठबळ या ठिकाणी देणार आहात की नाही, हा माझा खरा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच आज पाचवीत पटसंख्या वीस नसली तर शिक्षक मिळत नाही, आठवीत पटसंख्या वीस असली तर शिक्षक मिळत नाही. मग हे निकष ह्या डोंगरी भागात, ह्या भौगोलिक परिस्थितीवर मात करून हे निकष बदलणार आहेत की नाही? की आम्ही वीस वर्ष पंच्याण्णव मध्ये जागा दिली की ताज आता होणार आम्ही सांगणार पंचवीस वर्षापूर्वीचं. आम्ही सिदादी गोवाला पंचवीस वर्षापूर्वी शरद पवार साहेबांनी जागा दिली आणि आम्ही सांगणार आता उद्या सिदादी गोवा होतो म्हणून. ते होऊ देत, त्याचं स्वागतच आम्ही करणार. पण ते होत असताना आमची मुलं जर्मनीला जात असताना ते निदान प्रायमरी शिक्षण, माध्यमिक शिक्षण हे आमचं चांगलं होणार की नाही, माझा प्रश्न या ठिकाणचा आमच्या माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझ्याकडे डी एड बी एडचे लोक काल आले होते, आठ तारीखला ते आता आंदोलन करतायत जिल्हा परिषदेच्या समोर. मी काय त्यांना प्रोत्साहन देत नाही, पण वस्तुस्थिती खरी आहे, त्यांच्यात वय गेली आहेत. आज बऱ्याच लोकांनी हा शिक्षणाचा नाद, म्हणजे आता बघा आमच्याकडे बी एड आणि डी एडची कॉलेज होती त्यात ओस पडली आहे. आज आजगावला एक आपलं त्या ठिकाणचं कॉलेज आहे सरकारी, त्याच्यात चार मुलं आहेत. कशासाठी मुलं जाणार आहेत याचा विचार शिक्षण मंत्री करणार आहेत की नाही? त्यामुळे ह्या ही जी काय टीका टिप्पणी आहे ही कुठलीही राजकारणासाठी नाही, ही आत्ता ॲक्च्युअल असलेली परिस्थिती मी तुमच्या समोर ठेवलेली आहे. माझं या निमित्ताने त्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीवर आपण विचार करावा आणि जेणेकरून या जिल्ह्यातल्या मुलांना, या जिल्ह्यातल्या शिक्षकांना एक चांगला न्याय मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या माध्यमातून मी या ठिकाणी करतो. आपल्याला काय बोलायचं तर विचारू शकतो.